विशेष पथकातील पोलीस हवालदार संजय ताजने, पोलीस नाईक दिघे, पोलीस अंमलदार निकम यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम उस्मानिया हॉटेलसमोर गुलशन कॉलनी, पखाल रोड, नाशिक या ठिकाणी एम डी विक्री करण्याकरता येणार आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीची खात्री करून कारवाई करण्याकरता संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचं लेखी आदेशान्वये वीस जूनला पावणे सहा वाजेच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड यांनी विशेष पथकातील अंमलदारासह नाशिक वापी ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या कंपाऊंडलगत उस्मानिया हॉटेलसमोर गुलशन कॉलनी, पखाल रोड, नाशिक या ठिकाणी सापळा रचून इसम शहबाज माजिद पठाण, त्र्यंबक पोलीस चौकीमागे घर नंबर तेराशे चाळीस, भद्रकाली, सध्या राहणार सुपारीवाला यांच्या घरात, मदिना नगर, मदिना लॉन्सच्या मागे, मिनारा मशीदजवळ, वडाळा रोड, नाशिक येथे मोपेड बाईकवरून जात असताना त्यास अटकाव करून एन डी पी एस कायद्यान्वये अंगझडती घेतली असता त्याच्याकडे दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा एम डी म्हणजे मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशानं मिळून आला. म्हणून सरकारतर्फे पोलीस हवालदार संजय ताजणे यांनी फिर्याद दाखल करून आरोपी शहबाज मजीद पठाण आणि त्याचा साथीदार शैलेश तेलोरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.